माझ्या बंधू आणि भगिनींना सांगू इच्छितो, माझं गाणं बरेच लोक बघतात पण लाईक करत नाही, शेअर करत नाही, सबस्क्राईब करत नाही, टिपण्या देत नाहीत. पैसे लागत असले तर करू नका, पण जर पैसे लागत नसले तर जरूर करा. त्याच्यामुळं माझासुद्धा उत्साह वाढतो. मी तुमच्यासाठी एक गुरुवरती गाणं लिहिलं आहे, ते तुमच्यासमोर सादर करतो. माझ्या हृदयात आहे मोठं त्यांचं स्थान, गुरुवर्यांना करतो मानाचे वंदन. माझ्या हृदयात आहे मोठं त्यांचं स्थान, गुरुवर्यांना करतो मानाचे वंदन. जन्माला आलो ज्या माऊलीच्या पोटी, पिताजी बनले माझी आधाराची काठी. जन्माला आलो ज्या माऊलीच्या पोटी, पिताजी बनले माझी आधाराची काठी. कष्ट केलं माझ्यासाठी फिरून वन वन, गुरुवर्यांना करतो मानाचे वंदन. गुरुवर्यांना करतो मानाचे वंदन. गुरुवर्यांना करतो मानाचे वंदन. माझ्या हृदयात आहे मोठं त्यांचं स्थान, गुरुवर्यांना करतो मानाचे वंदन. हे गाणं जर तुम्हाला आवडलं, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, टिपण्या लिहा. जय भीम.